आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. नंदलाल पाटील कापगते विद्यालय साकोली येथे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस जुलै ते एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह राबविण्यात आला. या शिक्षण सप्ताहामध्ये आठवड्याचा प्रत्येक दिवस एक विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आले होते. यामध्ये गणितीय खेळ, गणितीय क्रियांचा सराव, गणितीय कोड, अक्षरांपासून शब्दनिर्मिती, भौमितिक आकार ओळखणे, संख्या वाचन व विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात आले. विविध सांस्कृतिक बाबींची व बोलीभाषांची माहिती विद्यार्थ्यांना करून देण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी नृत्य, कवाली, देशभक्तीपर गीत सादर करून कार्यक्रम पार पाडले. कौशल्य उद्दिष्टित उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी कापडी पिशवी, कागदकाम, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केले. शेवटच्या दिवशी समुदाय सहभाग दिवस साजरा करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना गोड जेवण देण्यात आले. या संपूर्ण शिक्षण सप्ताहासाठी मुख्याध्यापिका R B Kapgate, S V Kamthe, Mirase, Venu Limje, Meena Shivankar, Sonali Karhade Deshmukh, Katakwar, R B Kapgate, K M Kapgate, Badole, Gahane, Khotele व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.